महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण चारफाटा येथे फेब्रुवारी महिन्यात हातगाडीवर खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या रबरी गॅस पाईपला आग लागली होती. अशा या बेजबाबदार खाद्य विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी uran police सक्रिय झाली आहे. उरण चारफाटा तसेच ठिकठिकाणी खाद्यपदार्थांची हातगाडी टपरी आहे. या ठिकाणी खराब झालेली गॅस रबरी पाईप तसेच परिसरातील नागरिकांची कुठलीही सुरक्षा न पाळता बेधडक गॅस शेगडी ठेवण्यात येत आहे. याबाबत नागरिकांच्या सुरक्षतेखातीर उरण पोलिसांनी भारतीय दंड संहिता 1860 कलम 285 अंतर्गत गुन्हा दाखल करून सिलेंडर, गॅस शेगडी व रबरी पाईपसह रेग्युलेटर जप्त करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षतेखातीर केलेली कारवाईमुळे उरण पोलिसांचे कौतुक उरणचे नागरिक करीत आहेत. तसेच खाद्यपदार्थ विक्रीसाठी हातगाडी, टपरी हे रस्त्याच्या कडेला फुटपाथवर तसेच नाल्यावर थाटले जात आहे. यात परिसर अस्वच्छ बाळगून तसेच नाल्यावर हातगाड्या लावून तसेच घाणेरडी भांडी वापरून खाद्यपदार्थ बनवण्यात येत आहे. त्यांच्याकडे फूड लायसन नसताना तसेच कुठलीही प्रकारची स्वच्छता न ठेवता खाद्यपदार्थ बनवण्यात येत आहे. परंतु यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन पेणचे अधिकारी वर्षातून एकदा येऊन थातुरमातुर कारवाई करून वर्षभर उरण ठिकाणी ढुंकूनही पाहत नसल्याने नागरिक बोलत आहे. याकडे संबंधित प्रशासनाने कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहेत. उरण पूर्व विभागातील गावांमध्ये कळंबुसरे, सारडे, पुनाडे, पाले, आवरे, गोवठणे, पिरकोन, पाणदिवे, कोपरोली, खोपटे आदी या गावात संस्कृतीचा ठेवा कायम जपला गेला आहे. त्याचप्रमाणे होळी व धुलवडीच्या दिवशी गावात tala marnyacha karykram असतो. हा कार्यक्रम म्हणजे सामूहिक मासेमारी करणे असते. दिवस ठरवून सर्वजण तळ्याभोवती जमून हातात मच्छी पकडण्याचे साधन म्हणजे आसू आणि मासे साठवण्यासाठी पिशवी, बरणी इत्यादी घेऊन एकाच वेळेला गावातील सर्वजण तलावात शिरतात. एकाच वेळी तलावात शिरल्याने तळात असलेली मच्छी वर येते आणि मच्छीमारी चालू होते. या दिवशी प्रत्येक घरात माशांची मेजवानी असते. तळा मारण्याची परंपरा गावात गेली कित्येक वर्षापासून रूढ असल्याने आजही होळीच्या दिवशी सर्व लोक आपली रूढी परंपरा याचे जतन करत तलावातील मासेमारीतून दिसून येत आहे. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने उरण तालुक्यात रूट मार्च दिनांक 23 मार्च 2024 रोजी जासई उरण शहर तसेच मोरापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडावी असा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. यावेळी तालुक्यातील पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोषभाई घरत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. मुंबई येथे राष्ट्रवादी कार्यालयात दिनांक 21 मार्च 2024 रोजी बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा कामगार नेते संतोषभाई घरत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस पदीचे नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस प्रशांत भाऊ पाटील, राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांनी संतोष घरत यांना शुभेच्छा दिल्या आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.